नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात थंडीला सुरुवात झाली आहे. वातावरणातील तापमानात हळूहळू घट होतीये आणि त्याचा थेट परिणाम केळीच्या वाढीवर आणि उत्पादनावर होतोय. परंतु वेळेवर आणि योग्य उपाययोजनांच्या मदतीने शेतकरी फळांची गुणवत्ता, उत्पादकता टिकवू शकतात. पण हे व्यवस्थापन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला थंडीचा केळी बागेवर परिणाम काय होतो हे पाहूयात. थंड हवेमुळे केळी बागेच्या वाढीवर आणि उत्पादनावर परिणाम थेट होतो, कारण गार हवेमुळे मुळांचं अन्न आणि पाण्याचं शोषण नैसर्गिकरित्या कमी होतं. तसंच झाडांची वाढ मंदावते, पानं करपतात आणि केळफूल बाहेर पडण्यास उशीर लागतो. परिणामी कापणीचा कालावधी वाढतो आणि उत्पादन कमी होतं. आता पाहूयात थंडीपासून केळी बागेचा बचाव करण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात ते. प्रतिबंधात्मक उपायात सजीव कुंपण किंवा झापे तयार करावे. यासाठी बागेभोवती ज्वारी, बाजरी किंवा मका, कडबा यांचा झापा करून लावावा. तसंच शक्य असल्यास हिरवे शेडनेट लावावं, जेणेकरून थंडीचा परिणाम कमी होतो. यासोबत सेंद्रिय आच्छादनांचा वापर करावा, जसं केळीच्या खोडाभोवती ऊसाचं पाचट, सोयाबीनचा भुसा यांसारख्या सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. यामुळे मातीतील आर्द्रता टिकून राहते. जमिनीवरील तडे बुजवून झाडांना माती लावून आधार द्यावा, जेणेकरून थंडीत झाडं पडणार नाहीत. आता समजून घेऊयात थंडीतील बागेची स्वच्छता आणि रोग व्यवस्थापनाबद्दल. बागेमध्ये निंदणी, कुळवणी करून बाग स्वच्छ ठेवावी. त्यासोबत बागेतील सर्व विषाणूग्रस्त झाडं समूळ उपटून नष्ट करावीत. नवीन बागेत इव्हिर्निया रॉट हा जीवाणूजन्य रोग दिसून आला तर शंभर लिटर पाण्यात तीनशे ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड, पंधरा ग्रॅम स्पेट्रोसायक्लिन अधिक तीनशे मिली क्लोरोपायरीफॉस अधिक एकत्र करून द्रावण तयार करावं. या द्रावणाची दोनशे मिली या प्रमाणात प्रत्येक आळवणी करावी. याशिवाय थंडीत बऱ्याचदा बागेमध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशावेळी बागेतील सर्व रोगग्रस्त पानं किंवा पानाचा रोगग्रस्त भाग काढावा आणि बागेबाहेर नेऊन नष्ट करावेत. करपा रोगाच्या नियंत्रणासाठी पाच मिली प्रॉपिकॉन्झोल अधिक शंभर मिली मिनरल ऑइल प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसंच सिंचन आणि खत व्यवस्थापन कसं करायचं तेही पाहूयात. केळी बागेतील ठिबक सिंचन यंत्रणा नीट चालू आहे की नाही याची खात्री करावी आणि दुरुस्त करावी. तसंच पाणी पुरवठ्यामध्ये पिकाच्या अवस्थेनुसार पाणी द्यावं. शक्यतो रात्रीच्या वेळी पाणी द्यावं, कारण त्यामुळे तापमान स्थिर राहतं. यानंतर समजून घेऊयात थंडीत केळी बागेचं खत व्यवस्थापन कसं करायचं ते. मृगबाग लागवडीनंतर एकशे पासष्ट दिवसांनी प्रति झाड ब्याऐंशी ग्रॅम युरिया आणि त्र्याऐंशी ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश द्यावं, तर दोनशे दहा दिवसांनी प्रति झाड छत्तीस ग्रॅम युरिया द्यावा. याशिवाय नवीन कांदे बागेत पहिला हप्ता तीस दिवसांनी घ्यावा. यात ब्याऐंशी ग्रॅम युरिया आणि त्र्याऐंशी ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश प्रति झाड द्यावं, तर पंच्याहत्तर दिवसांनी ब्याऐंशी ग्रॅम युरिया प्रति झाड असा दुसरा हप्ता द्यावा. याशिवाय ठिबक सिंचनाद्वारे खतं देताना या मात्रा बदलाव्यात. नवीन कांदे बागेला एक ते सोळा आठवड्यात चार पूर्णांक पाच किलो युरिया, सहा पूर्णांक पाच किलो मोनो अमोनियम फॉस्फेट तीन किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एक हजार झाडं या प्रमाणात ठिबक सिंचनाद्वारे द्यावं. तसंच मृग बागेत म्हणजेच सतरा ते अठ्ठावीस आठवड्यात तेरा किलो युरिया, आठ पूर्णांक पाच किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एक हजार झाड इतकं द्यावं. आता जाणून घेऊयात बागेतल्या तापमानाचं नियंत्रण कसं करायचं ते. बागेतील तापमान दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा खाली गेल्यास पहाटेच्या वेळी बागेत ओला काडी कचरा जाळून धूर करावा, जेणेकरून बागेतील तापमान वाढेल आणि थंडीचा परिणाम कमी होईल. सेंद्रिय उपायात निंबोळी ढेप देताना नवीन कांदे बागेसाठी प्रति झाड दोनशे ग्रॅम तर मृग बागेसाठी प्रति झाड पाचशे ग्रॅम द्यावं. आता तुम्ही म्हणाल फुलोरा आणि घडाचं व्यवस्थापन कसं करायचं? निसवण सुरू असलेल्या बागेतील फण्या पूर्ण उमलल्यावर केळफूल कापावं. यात आठ ते नऊ फण्या ठेवून शेवटच्या फण्या काढाव्यात. घडवाढीसाठी फवारणी करताना दोन टक्के पोटॅशियम सल्फेट म्हणजेच एक लिटर पाण्यात वीस ग्रॅमचं द्रावण तयार करून दोन वेळा फवारणी करावी. यातील पहिली फवारणी केळफूल आणि शेवटच्या फण्या काढल्यानंतर लगेच करावी, तर दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर पंधरा दिवसांनी करावी. यासोबत दुसऱ्या फवारणीनंतर घड शंभर गेज जाडीच्या दोन टक्के सच्छिद्रता असलेल्या पॉलिथिन पिशव्यांनी झाकावेत. तसंच जुन्या बागेत फळवाढीच्या अवस्थेतील घट पांढऱ्या पॉलिपॅप्रोलिन कापडानं किंवा कोरड्या केळी पानानं झाकावेत. अशा पद्धतीने केळी पिकांची काळजी घेतल्यास केळीच्या वाढीवर, उत्पादकता आणि गुणवत्तेवर विपरीत परिणाम होणार नाही. थंडीमध्ये तुम्ही केळी पिकाची काळजी कशी घेता आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.